Kolhapur च्या जुना राजवाड्याच्या ऐतिहासिक नगारखान्याला एकशे एक्क्याण्णव वर्ष पूर्ण झाली आहेत. दोन ऑक्टोबर अठराशे चौतीस रोजी हा नगारखाना नागरिकांसाठी खुला झाला होता. या निमित्तानं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं Kolhapur ची शौर्यगाथा हा विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. तर दरवर्षीप्रमाणे हिल रायडर्स ॲडव्हेंचर फाउंडेशनच्या वतीनं भवानी मंडप कमानीला तांब्याच्या कलशाचं मंगल तोरण बांधण्यात आलं. हिल रायडर्स ॲडव्हेंचर फाउंडेशनतर्फे विजयादशमीला Kolhapur आतील भवानी मंडप कमानीला तांब्याच्या कलशाचं मंगल तोरण बांधण्यात येतं. आज सकाळी खासदार शाहू महाराज आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते मंगल कलश बांधण्यात आला. हिल रायडरचा हा उपक्रम Kolhapur साठी अभिमानाचा आहे, असे उद्गार खासदार शाहू महाराज यांनी काढले. दरम्यान जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा हिल रायडर्सच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते शिक्षक सागर बगाडे, तहसीलदार स्वप्नील रावडे, विजय देवणे, आदिल फराज, सन्मती मिर्जे, प्रमोद पाटील, उदय गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. जुना राजवाड्याच्या ऐतिहासिक नगारखान्याला यंदा एकशे एक्क्याण्णव वर्ष पूर्ण झाली आहेत. विशेष म्हणजे यावर्षी योगायोगानं विजयादशमी दोन ऑक्टोबर रोजी आली आहे. यानिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीनं Kolhapur ची शौर्यगाथा हा कार्यक्रम घेण्यात आला. अठराशे अठ्ठावीस ते अठराशे तेहतीस या कालावधीत पाच लाख रुपये खर्चून बांधलेली पाच मजली नगारखान्याची इमारत म्हणजे Kolhapur च्या तेजस्वी इतिहासाची साक्ष आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी या इमारतीची पाहणी केली. Kolhapur ची शौर्यगाथा कार्यक्रम आणि नगारखान्याचा एकशे एक्क्याण्णव वर्षांचा सोहळा यामुळं Kolhapur च्या गौरवशाली इतिहासाला पुन्हा एकदा उजाळा मिळाला. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याची ओळख करून देणारी गाणी, नृत्य आणि सादरीकरणांनी उपस्थितांची मनं जिंकली.